नमस्कार शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टीमध्ये बाधित झालेल्या शेतकऱ्यांना nuksan bhaipai तात्काळ मिळण्यात यावी यासाठी धनंजय मुंडे कृषी मंत्री राज्याचे यांनी परभणीतून बोलताना माध्यमाशी बोलताना सांगितलं की सरसकट nuksan bhaipai देण्यात येईल. तर आज म्हणजेच गुरुवारी पाच सप्टेंबरला मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अतिवृष्टी व बाधित शेतकऱ्यांना कोणता निर्णय घेण्यात आलेला त्या संबंधित महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, काल माध्यमाशी बोलताना कृषीमंत्री यांनी सांगितले की ज्या शेतकऱ्यांचं अतिवृष्टीमुळे पूरग्रस्त शेतकऱ्यांना भयानक नुकसान झालं अशा शेतकऱ्यांना सरसकट मदत देऊ. एन डी आर एफ आणि एस डी आर एफ या निकषाच्या बाहेर जाऊन देखील शेतकऱ्यांना कशी जास्तीत जास्त अधिकाधिक मदत देता येईल त्या संबंधित देखील विचार करण्यात येईल आणि अशी माहिती आपण सरकारपुढे म्हणजेच मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याकडे अहवाल सादर करू व कमीत कमी कालावधीमध्ये कशी शेतकऱ्यांना मदत देण्यात येईल या संबंधित परभणी असो, नांदेड असो, छत्रपती संभाजीनगर असो, जालना असो, बीड असो, या संपूर्ण दोनशे चौऱ्याऐंशी महसूल मंडळामध्ये या सात जिल्ह्यात भयानक नुकसान झालं. तर शेतकऱ्यांना आशा होती की पाच सप्टेंबर म्हणजेच गुरुवारच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांच्या पदरी किती दिवसात nuksan bhaipai मिळणार आहे या संबंधित संपूर्ण शेतकऱ्यांच्या आशा ह्या उंचावल्या होत्या. पण या बैठकीमध्ये अतिवृष्टीबाबत कोणताही निर्णय घेण्यात आलेला नाही. सरकारच्या कथनी आणि करणीमध्ये हा फरक स्पष्ट हा दिसण्यात आला. बांधावर येऊन मोठमोठ्या गोष्टी सांगून शेतकऱ्यांना आश्वासनाचं गाजर द्यायचं हे काम हे सरकारनं केल्याचं संपूर्ण स्पष्ट दिसत आहे आजच्या तरी उदाहरणावरून. तर शेतकरी मित्रांनो, आता त्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये कोणताही महत्त्वपूर्ण अतिवृष्टीबाबत आज तरी घेण्यात आलेलं नाही. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांना आता मदत देण्याचा आता ते मदत पुनर्वसन मंत्री यासोबत आता उद्या तात्काळ बैठक होऊन त्या बैठकीनंतर आता कधी शेतकऱ्यांपर्यंत मदत पोचेल हे दे याची देखील स्पष्टता आली नाही. पण आपल्या राज्याचे कृषी मंत्री यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितले की ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं हा शेतकरी एकही वंचित राहणार नाही, त्यांना आपण सरसकट मदत देऊ. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांचे गुरे, वासरे, शेळी, मेंढ्या, पाईपलाईन ह्या गेली याचेच फक्त पंचनामे होणार आहे. आता लातूरमध्ये राज्याचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री हे पाहणी करण्यासाठी गेले होते बुधवारला चार सप्टेंबरला. त्यानंतर आज पाच सप्टेंबरला मंत्रिमंडळात बैठक झाल्यानंतर आज निर्णय होणे हे अपेक्षित होते आणि हे गरजेचं होतं की आज तात्काळ शेतकऱ्याचं सरकार कशाला म्हणजे शेतकऱ्याच्या मतावर निवडून यायचं आणि शेतकऱ्याच्या महत्त्वपूर्ण नुकसानीबाबत निर्णय घेण्यासाठी जर याला मदत पुनर्वसन मंत्री या विभागाची गरज पडत असन तर त्यांनी आजच्या आज त्यांची बैठक बोलवणं बोलवणे बोलवणे गरजेचे होतं व त्यानंतर त्यांनी संपूर्ण सरसकट शेतकऱ्यांना nuksan bhaipai देण्यात याचे आदेश हे द्यायला पाहिजे नव्हते व त्या संबंधित महत्त्वपूर्ण जो काय निधी लागत होता त्याची तरतूद देखील करण्याची गरज होती. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, परभणी जिल्ह्यातील विद्युत पुरवठा खंड असल्यामुळे त्या भागातील शेतकऱ्यांनी पीक विमाची क्लेम ऑफलाईन करण्याची देखील तरतूद कृषीमंत्री या धनंजय मुंडे यांनी केली होती. तर त्यानंतर आता ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही अशा शेतकऱ्यांना डबल आता पीक विम्याची क्लेम करतील की नाही करतील हे शेतकऱ्यांचा आता कारण विश्वास उडालेला पीक विमा कंपनी आणि सरकारवरून. शेतकरी मित्रांनो, nuksan bhaipai संदर्भामध्ये जसे अपडेट येईल तशी आपण आपण चॅनल आपल्या चॅनलमार्फत देत राहू. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.